रक्षाबंधन जवळ येते तर काहीतरी गोड झालंच पाहिजे, त्यासाठी आपण बनवतोय नारळाची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य, ओला नारळ फोडून त्याच्या मागची साल काढून मी तो बारीक किसून घेतलाय आणि नंतर मिक्सरला थोडा फिरवून घेतलाय. वेलची पावडर 2 चमचे इथं मी मिल्क पावडर घेतली आहे, साखर आणि तूप. आता इथं आपण कढई गरम करायला ठेवली आहे. सुरुवातीला काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेऊयात आणि त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं घालून व्यवस्थित भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची म्हणजे खोबरं खाली चिटकणार नाही. 1 मिनिटभर ह्याला व्यवस्थित परतून घेऊयात. त्याचा थोडासा पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे, या स्टेजपर्यंत परतून घ्यायचं. 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यात आता घालून घेऊयात साखर. तुम्हाला कितपत गोड हवंय तेवढ्या प्रमाणात तुम्ही साखर ॲड करू शकता. जास्त गोड लागत असेल तर जास्त करा, कमी लागत असेल तर कमी करा. आता साखर ह्याची मेल्ट होईपर्यंत ह्याला एकसारखं हलवून घ्यायचं. पूर्ण साखर ह्यात विरघळली गेली पाहिजे, साखरेचे कण राहिले नाही पाहिजेत. हे व्यवस्थित मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं. 1 मिनिटभर लागेल ह्याला साखर मेल्ट व्हायला, तोपर्यंत आपण व्यवस्थित हलवूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन साध्या आणि सरळ रेसिपी पाहायला मिळतील. साखर सगळी वितळवून घेऊयात. साखर छान वितळली. आता आपण ही घेतलेली मिल्क पावडर घालून घेऊयात. मिल्क पावडरने काय होतं, बर्फी अशी थोडीशी क्रीमी बनते आणि तोंडात टाकताच विरघळते. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालेल, पण एकदा नक्की टाकून बघा, खूप छान याने टेस्ट येते नारळाच्या बर्फीला. एकदम असं क्रीमी टेक्स्चर येतं आणि खाण्याची टेस्ट बी त्याची तेवढीच क्रीमी लागते, त्याच्यामुळे एकदा नक्की वापरून बघा मिल्क पावडर. एकसारखं हलवून घ्यायचं. थोडी वेलची पावडर घालून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करूयात.
आता आपली साखर ही छान वितळले आणि ह्या मिश्रणाने तूप साईडला सोडले, त्यामुळे हे व्यवस्थित आता वडीसाठी तयार झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात. असं एखाद्या भांड्यावरती किंवा ताटामध्ये तुम्ही काढू शकता. मी चॉपिंग बोर्डवरतीच काढते म्हणजे थापायला व्यवस्थित येईल. सगळं मिश्रण ह्याच्यावरती काढून घेऊयात. एकसारखं आता हे पसरून घेऊयात. वडी कितपत जाड पातळ त्या हिशोबाने तुम्ही पसरून घेऊ शकता. तुम्ही वाटीच्या साहाय्याने गरम आहे तोपर्यंत पसरून घेऊ शकता, पण वाटीनं पसरताना त्याला थोडंसं तूप लावून घ्या म्हणजे एकसारखं होईल. असं एकसारखं पसरवून घ्यायचं. आता आपलं सगळं मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण थापून घेतलंय. आता तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही ह्याच्या वड्या कट करू शकता आणि थोडंसं मिश्रण गरम असतानाच वड्या कट करून घ्यायच्या. आपण आता वड्या कट करून घेऊयात. एकसारख्या आकाराच्या सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या, म्हणजे थंड झाल्यावर हे पटकन कट होत नाही. सो गरम असताना त्याला कट करून घ्यायचं. आता हे थंड व्हायला अर्धा ते पाऊण तास असंच ठेवून देऊयात. छान अशी आपली नारळाची वडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता एकसारखी कटही झाली. कलर त्याचा तेवढा सुंदर आहे, जेवढा कलर सुंदर आहे तेवढी ती खायलाही टेस्टी आहे. एक वेळ नक्की बनवून बघा.